नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी प्रदर्शित होणाऱ्या एका नव्या कोऱ्या मराठी चित्रपटाचं, ज्याचं नावच आहे उत्तर. आणि अभिनंदन करतो मी ऋताचं, कारण ऋता हे वर्ष तुझ्यासाठी खूप चांगलं ठरलेलं आहे. आरपार आम्ही बघितलेलं आहे, त्याचं प्रमोशन सुद्धा केलेलं आहे, त्याबद्दल सुद्धा अभिनंदन की त्याला यश मिळालं.
Thank you.
आणि आता एक नवीन उत्तर घेऊन तू आलेली आहेस. काय देणार आहेस उत्तर माझ्या या प्रश्नाला?
नाही, सगळ्यांनाच अं, मला असं वाटतं फिल्म बघून खूप उत्तरं मिळणार आहेत आणि खूप इंटरेस्टिंग डायनामिक आहे.
<laughs>
म्हणजे रेणुका मॅम आहेत, अभिनय आहे, मी आहे.
हम्म.
मी रेणुका मॅमबरोबर ह्याच्या आधी काम केलं आहे, ज्यात मी त्यांच्या मुलीचं काम केलं आहे.
हम्म. बर.
यात आमचे तसे वन ऑन वन सीन्स नाही आहेत, पण अं, म्हणजे अं, निनाद आणि त्याची आई, ह्याच्या निनादची खूप जवळची मैत्रीण आहे शिप्रा.
बरोबर.
खूप लहानपणापासून ते एकत्र आहेत, पाळणाघरातले एकत्र आहेत. आणि कायम आपल्याला असं वाटत राहतं ना की दुसरं म्हणजे आपल्या अं, मित्रमैत्रिणींच्या आई आपल्याला खूप आवडतात.
हो.
म्हणजे असं, "हा, ही आई आपली का नाही आहे, आपली आपलीच आई खूप स्ट्रिक्ट आहे वगैरे असं एक खूप असं वाटतं.
<laughs> हम्म, हम्म.
तर ते डायनामिक खूप इंटरेस्टिंग आहे आणि ती त्या दोघांची जर्नी शिप्राच्या पर्स्पेक्टिव्हने, म्हणजे थर्ड पर्स्पेक्टिव्हने बघते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अं, म्हणजे आणि the best part about Uttar मला असं वाटतं की तिन्ही कॅरेक्टर्स खूप वेगळे आहेत, म्हणजे त्याच्या शेड्स खूपच वेगळे आहेत.
बरोबर.
तर ते शिप्रा मी आत्तापर्यंत असं कॅरेक्टर केलेलं नाही आहे, सो ते करताना मला खूप मजा आली.
हम्म, हम्म. हम्म.
आणि सगळ्यात टफ जॉब होता ते म्हणजे ती आहे बावीस वर्षाची, एकवीस बावीस वर्षाची.
हो, हो.
तर आत्ताची कॉलेजमधली मुलं कशी आहेत, काय आहेत, कसं काय, माझ्यासाठी एक्झॅक्टली.
Gen Z.
आणि माझ्यासाठी कॉलेजचा रेफरन्स is directly जेव्हा मी कॉलेजमध्ये होते आणि आत्ता माझे कझिन्स आहे किंवा जवळपास ते सगळे डायरेक्ट स्कूल आणि लहानच आहेत, त्यामुळे तसं.
<laughs> बरोबर. खरंय, खरंय.
आणि माझा भाऊ Gen Z आहे खरं तर, बट ते नाईन्टी एट आहे, त्यामुळे ते ऑलमोस्ट मिलेनियलच आहेत, म्हणजे ते मधले आहेत ॲक्च्युली.
हम्म. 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 हम्म.
सो ते एक डायनामिक खूप इंटरेस्टिंग होतं आणि ए आयचा खूप चांगला वापर केला. ए आयचा वापर म्हणजे फिल्म करण्यासाठी नाही, पण आता तुम्ही बघितलं असेल की इंट्रोड्युसिंग अनलिस या सो आत्ता जे सध्याचं जे काही कॉन्फ्लिक्ट आहे A I versus A I किंवा A I versus in general की ह्युमॅनिटी, रिलेशनशिप्स, तर त्याचा पण कसा काय you know आता सगळं रिव्हील नाही करू शकणार मी, पण अ, खूप इंटरेस्टिंग वापर केलेला आहे त्यासाठी.
एक्झॅक्टली. हो, ट्रेलर मध्ये बघितलं. हो, हो. हम्म. हो. खरंय, खरंय, खरंय. रिव्हील नाही करत, खरंय.
आणि ऑल्सो क्षितिज सर खूप उत्तम लिहितात, त्यांचं पहिलं डिरेक्शन आहे, त्यांचं पहिलं डिरेक्शन आहे आणि अ, त्यांनी खूपच अमेझिंग काम केलेलं आहे.
त्याच मुद्द्यावर मला यायचं होतं. हम्म. हम्म.
आणि त्यात आमचे डी ओ पी आहेत अमलेंदू सर, त्यांनी खूप भारी शूट केली आहे फिल्म, त्यामुळे it is looking very nice.
हम्म. हम्म.
आणि I am just excited कारण बारा डिसेंबरला फिल्म रिलीज होती आहे.
येते, बरोबर.
ह्या वर्षी बारा माझ्यासाठी खूप स्पेशल ठरली आहे.
बाराला तुझा वाढदिवस पण असतो,
माझा बाराला वाढदिवस असतो, बाराला चार पार आली होती आणि आता बारालाच उत्तर येते.
बारा सप्टेंबर आणि बारा डिसेंबर.
येस,
<laughs> आणि बारा आकडा पण कसा, बारा बारा.
एक्झॅक्टली.
खरंय.
त्यामुळे I think मला असं वाटतं मी काय वेगळं सांगणार नाही, फक्त एवढंच सांगेन की प्लीज थिएटरमध्ये जाऊन आमचा सिनेमा बघा.
नक्कीच आपण अ, शुभेच्छा तर देणारच आहोत आणि पुन्हा एकदा ऋताला खूप खूप शुभेच्छा.
Thank you,
आणि आपण सांगूया की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, बारा डिसेंबरला उत्तर, तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी उत्तर नक्की बघा, जवळच्या किंवा लांबच्या चित्रपटगृहात पण नक्की जा.
thank you.